नमस्कार मित्रांनो, Public Jan Seva चॅनलवर आपले स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण B Ed C E T hall ticket कसे डाउनलोड करायचे ते पाहणार आहोत. जर तुम्ही B.Ed C E T परीक्षेसाठी नोंदणी केली असेल तर हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठी आम्ही सोप्या स्टेप सांगणार आहोत. त्यामुळं व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि आपल्या हॉल तिकीट सहज डाउनलोड करा. चला तर मग सुरू करूया. तर आपल्या मोबाईलमध्ये आपल्याला क्रोम ब्राउझर ओपन करायचं आहे. या ठिकाणी सर्च बॉक्समध्ये आपल्याला सी ई टी सेल दोन हजार पंचवीस असं टाईप करायचं आहे. या ठिकाणी पहिलीच वेबसाईट जी ओपन होईल. या ठिकाणी ही पहिली वेबसाईट आहे, हिला आपल्याला ओपन करायचं आहे. या ठिकाणी आपल्या या साईटला या ठिकाणी आपल्याला या लिंकवर क्लिक करायचं आहे. नवीन विंडो ओपन होईल. या ठिकाणी आपल्याला परीक्षेच्या वेळेस फॉर्म भरताना आपण जो ईमेल I D टाकला होता तो इथं टाईप करायचा आहे.
या ठिकाणी पासवर्ड टाकायचा आहे आणि साइन इन करायचं आहे. प्रोफाईल लॉग इन होईल. त्यानंतर खाली स्क्रोल करायचं आहे. हॉल तिकीट ॲडमिट कार्डवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी थोडं खाली स्क्रोल करायचं आहे आणि महाबीएड स्पेशल यावर क्लिक करून ॲप्लिकेशन नंबर आणि नाव दिसेल. या डाउनलोडच्या सिम्बलवर क्लिक करायचं आहे आणि आपले ॲडमिट कार्ड ओपन होईल. आपल्या ॲडमिट कार्डवरची सर्व माहिती व्यवस्थित बघून घ्यायची आणि या ठिकाणी डाउनलोड सिम्बलवर क्लिक करायचं आहे आणि आपले हॉल तिकीट डाउनलोड होईल. अशा प्रकारे आपण आपले हॉल तिकीट डाउनलोड करू शकतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.